नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त वीस रुपयांमध्ये कोंबड्यावरील प्रत्येक आजार होणार या ठिकाणी शंभर टक्के दूर. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त वीस रुपयांमध्ये कोंबड्यावरील प्रत्येक आजार होणार या ठिकाणी शंभर टक्के दूर. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता फक्त वीस रुपयांमध्ये शंभर टक्के दूर होणार कोंबड्यावरील प्रत्येक आजार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त वीस रुपयांमध्ये कोंबड्यावरील प्रत्येक आजार शंभर टक्के होणार दूर. मग असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता फक्त वीस रुपयांमध्ये शंभर टक्के दूर होणार कोंबड्यावरील आजार? या प्रश्नाचा आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर जाणून घ्यायचे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की उत्तर तर मिळणारच आहे, पण तत्पूर्वी मित्रांनो आपल्याला गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय करून करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला सूचित करू इच्छितो की तुम्हाला उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. जोपर्यंत या व्यवसायामध्ये तुम्हाला अचूक व उचित मार्गदर्शन मिळणार नाही तोपर्यंत या व्यवसायातून तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकत नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये या चांद्यापासून बांद्यापर्यंत असणाऱ्या या पावनभूमीमध्ये मी या ठिकाणी एक जाहीर घोषणा करू इच्छितो की आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही आपणास मदत करणार, आम्ही आपल्याला प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सहकार्य करणार, ज्यामुळे आमचं मार्गदर्शन घेऊन आपण या व्यवसायातून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग आमचं मार्गदर्शन कशा पद्धतीने असणार? तर खाद्य खर्च कमी करण्यासाठी आम्ही सब टोटल सपोर्ट करणार. त्यानंतर आपल्यापाशी असणारी कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याची माहिती, कोंबडी आणि पिल्ल याच्यावर जर आजार आला तर तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, शेड कसा निर्माण करायचा कमी खर्चात याबद्दल माहिती. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व या पिल्लांना त्या ठिकाणी मित्रांनो ब्रूडिंग कशी करायची, कसं करायचं, पालन पोषण याबद्दल मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या विक्रीसाठी सुद्धा संपूर्ण सहकार्य केलं जाणार आहे. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास मार्गदर्शन केलं जाईल. म्हणून मित्रांनो आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन बनून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. सर एवढं सांगितलं पण जॉईन कसं व्हायचं हे नाही सांगितलं तर जॉईन होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना तुम्ही कॉल केला तर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअपवर पाठवायला सांगतील. तुमची ही पूर्ण माहिती आल्यानंतर लखन सर माझा जो फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero आपणास पाठवतील. हा क्रमांक आपल्यापाशी पोहोचल्यानंतर आपल्याला यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं तुम्ही फुलफिल केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं जबरदस्त मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
खरंच जर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा आणि कमवा उचित मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा. संपर्क साधा यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, आता जो आपण थंबनेलचा मुद्दा बघितला, टायटल बघितला की अवघ्या वीस रुपयामध्ये आपण गावरान कोंबड्यांवरील प्रत्येक आजार शंभर टक्के दूर करू शकतो. पण वीस रुपयामध्ये असा कोणता उपाय की ज्या उपायाचा वापर करून आता गावरान कोंबड्यावरील आजार दूर होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कोंबड्यांवरती आजार येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गावरान कोंबडीची विष्ठा. लक्षात घ्या, गावरान कोंबडीनं खाल्लेलं खाद्य जर तिला पचत नसेल आणि संडास वाट सगळं बाहेर येत असेल, आपल्या गावरान कोंबडीला डायरिया झाला असेल, हगवण लागली असेल, तर हे आमंत्रण आहे उघड उघड मित्रांनो या जीवाणूजन्य आजारांना, विषाणूजन्य आजारांना. यामुळे मित्रांनो बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शन होते. आपल्या कोंबडीला या ठिकाणी मित्रांनो मानमुडी होऊ शकते, आपल्या कोंबडीला या ठिकाणी देवी रोग होऊ शकतो, आपल्या कोंबडीला कोरायजा होऊ शकते मित्रांनो, सीआरडी सुद्धा होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्या कोंबडीची तंदुरुस्ती हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून जर कोंबडीनं खाल्लेलं खाद्य तिला लागू होत नसेल, त्या ठिकाणी पचत नसेल आणि सगळं संडास वाट बाहेर पडत असेल तर मित्रांनो आपल्या कोंबडीला आजार होऊन ती दगावण्याची सगळ्यात महत्त्वाची शक्यता निर्माण होत असते आणि ही शक्यता खास करून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्याला असा उपाय करायचा आहे वीस रुपयात. कसा? तर वीस रुपयामध्ये मार्केटमध्ये जाऊन मेडिकलवर गेले तर वीस रुपयामध्ये ओ आर एस नावाची पावडर मिळते मित्रांनो. या पावडरमध्ये झिंक असते. ही जर पावडर एका लिटरमध्ये चार ग्राम मिसळून जर आपण आपल्या कोंबड्याला पातळ संडास करत असताना दिली अथवा आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून दोनदा आणि जर मित्रांनो महिन्यात चारदा दिली तर यामुळे मित्रांनो पातळ संडास करणारी कोंबडी सुद्धा नॉर्मल होईल मित्रांनो. पण महत्वाची गोष्ट की ज्या कोंबडीची विष्ठा नॉर्मल त्या कोंबडी संडास कधी पातळ होणार नाही. तिनं जेवढं काय खाद्य का खाल्लेलं ते सगळं खाद्य तिला त्या ठिकाणी पचणार. पचणाऱ्या खाद्यामुळे मित्रांनो ती कोंबडी तंदुरुस्त राहणार आणि यामुळे तिच्या आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढणार. यामुळे मित्रांनो सहजासहजी कोंबडीवर कोणत्याही प्रकारचा आजार येणार नाही आणि आला तर त्याची तीव्रता तेवढी असणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, फक्त वीस रुपयाच्या ओ आर एस पावडरनं तुम्ही येणाऱ्या भविष्यातील सर्व अडचणींचा सामना करून त्यांचा नायनाट करू शकता आणि अवघ्या वीस रुपयामध्ये कोंबडीवर येणारे आजार शंभर टक्के दूर करू शकतात. आलं लक्षात मित्रांनो की कोंबड्यांची विष्ठा पातळ होणं हे जरी छोटंसं कारण असलं तरी देखील हे दुसऱ्या आजारांना निमंत्रण आहे मित्रांनो, त्यामुळे कोंबड्या दगावू शकतात. जर आपल्याला कुक्कुटपालनातील प्रत्येक आजार दूर करायचा असेल तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या कोंबडीला खाल्लेलं तेवढं पचलं पाहिजे. यासाठी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी कोंबडीला जर पातळ संडास करीत असेल तरी पण ओ आर एस द्यायचे आणि पातळ संडास नसेल करीत नसल करीत तरी देखील मित्रांनो आठवड्यातून एकदा ओ आर एस पावडर द्यायचे, एका लिटरला चार ग्राम.
हा उपाय करून बघा मित्रांनो, कोंबडीवर येणारे पन्नास ते सत्तर टक्के आजार तुम्ही येण्या अगोदरच रोखू शकता आणि आल्यानंतर त्याची तीव्रता पण एवढी असणार नाही की त्याचं डॅमेजेशन होईल काय मित्रांनो. यामुळे जर आपण ओ आर एस या वीस रुपयाच्या पावडरचा वापर केला तर कुक्कुटपालनातील बऱ्यापैकी आजारांना आपण रोखू शकतो. यासोबत सोबत आपण व्यवस्थितपणे लासोटा, गंबोरा आणि इतर आपण डोसेसचा फॉलो केलं तर शंभर टक्के कुक्कुटपालनातील या आजारांना आपण दूर करू शकता आणि या व्यवसायातून आरामशीर पद्धतीनं मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, हा होता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये बघितलं की अवघ्या वीस रुपयामध्ये आपण कोंबडीवर येणाऱ्या प्रत्येक आजाराला रोखू शकतो. ते कसं मित्रांनो आता आपणास समजलं. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा उपाय कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्या प्रश्नाचं प्रत्येक उत्तर मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी असतात, बारीक सारीक गोष्टी असतात ज्या मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये समजावून सांगतो. यामुळे मित्रांनो माझ्यासोबत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज माझ्या मार्गदर्शनासह या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. जर आपल्याला हा व्यवसाय करून यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकता. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी आपल्याला कॉल करायचा आहे मित्रांनो या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तिथे लखन सर असतील, लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर मित्रांनो लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं तर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याबरोबर मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. सामील होण्यासाठी मित्रांनो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपल्याला आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. जर तुमची एवढी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली तर तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत तुम्हाला सामील करून घेण्यात येईल. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये एक उत्तम प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न केला की अवघ्या वीस रुपयामध्ये आपण कोंबड्यावरील आजार शंभर टक्के करू शकतो दूर. हा उपाय कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.